शुभ सकाळ मित्रांनो. तर आता आपल्या पेशंटना ऑपरेशन वॉर्डसाठी नेत आहेत आणि आम्ही फ्रेश वगैरे झालो इथे सगळं. चहा नाश्ता वगैरे सगळं काय पेशंट आणून दिलं आहे. काकी खूप फनी आहे, त्या तिकडे घेऊन चालल्यात आणि आपल्याला सांगतात चला पैदल यात्रा सोडून जायचं. आणि रात्रभर काय नाही काय उंगल्या चालूच आहेत आमच्या. आणि सकाळी सकाळी 5 वाजता हजेरी लावायला उठवलेली आहे आमच्याच मंडळीने हो. त्यांचा काय एवढं टेन्शन नाही, ते काय आम्हाला बोलत नव्हते. त्यांना खास चहाची तलब आली होती, त्यामुळे मग चहा घेऊन आलो, दिलं आणि पुन्हा झोपलो. 7 वाजता पुन्हा उठलो आहे. आता हे बघा आमच्या आधी काकी हाजीर आल्या आल्या. चला
तू आलास तर बरं होईल.
मित्रांनो, आपल्या पेशंटना आतमध्ये ऑपरेशन थिएटरमध्ये घेतलेलं आहे. आपल्याला बाहेर थांबायला सांगितलं कारण आपल्याला अलाउड नसतं आतमध्ये. आणि थोड्या वेळाने पाहिजे आहेत एक 10-11 पेशंट आहेत, त्यांचं ऑपरेशन होणार आहे. आणि बाकी मग काय लागेल ना लागेल ते आपल्याला सांगतील. मग आपण काय बाहेर जाऊन आपल्याला ते सगळं काय आणायला लागतं आहे. आणि काका आमचे ते कालपासून कंटाळलेत कारण त्यांना काय माहितीच नाही आहे. नशीब आम्ही दोघं आहोत म्हणून ते थोडे ॲक्टिव्ह आहेत, नाहीतर एकटे असते तर आतापर्यंत त्यांचं काही खरं नव्हतं. चला मित्रांनो, आधी बघूया आता काय सिच्युएशन आहे आणि मग थोड्या वेळात पुन्हा भेटू. मित्रांनो, आमच्या पेशंटला आम्ही रिटर्न आणले कारण थोड्या वेळात मॅडम येणार आहेत. त्या आल्यानंतर मग त्यांचा जो डोळ्यावरचा पडदा आहे त्याचं ऑपरेशन आहे, त्यामुळे मग बोलले तुम्ही थोड्या वेळाने या. मग त्यांना आम्ही रिटर्न घेऊन आलो. मावशी तिकडे ते बघा गप्पा चालू आहे, लय बडबड करते अगदी, म्हणजे कंटाळा आणला नाही त्यांनी. घाबरी पण तेवढीच आणि बडबड पण तेवढीच करते. मगाच म्हणजे ती कालपासून आले ना तेव्हापासून जी झोप तिला लागले, सकाळी पण BP check करून झालं तरी तिला माहिती नाही की काय झालं काय केलं. तुला माहिती आहे?
नाही.
मग काय माहिती नाही तिला, मस्त नुसती आकाबाई ढकलल्यासारखीच आहे तिच्यावरती.
ते नुसती तिला कटते नुसती काटावर. ती काय वाटते अंदाजाची.
चला आमच्या गप्पा चालूच राहणार आहे. पूर्ण वा हे आमचे हाऊस साहेब आणि पूर्ण वॉर्डमध्ये रात्री आम्ही तिकडे बाहेर होतो. ह्या मस्त की मंडळीत झोपल्या होत्या निवांत एकदम. म्हणजे टोटली एवढा मोठा अगदी 30 बेडचा एक युनिट आहे, 1 आणि 2 अशा पद्धतीचं युनिट आहे. आणि वैभव साहेब आमचे म्हणजे रात्री ढगात सकाळी 5 वाजता उठू का नको अशी त्यांची कंडिशन. आणि आम्ही काय उठायचं हां, उठायचं. अरे अक्षरशः म्हणजे जाऊन दे आता, ह्यांना काय चायची तलब लागली. मावशी निसती करते, चाय घेऊन ये, चाय घेऊन ये. तिच्यासाठी मग चाय घेऊन आलो आम्ही. आता आमच्या काकाने आणून दिला ना चाय तुला. आणि हे बघा, हे आमच्या साहेबांना तर चाय म्हणजे सोना, त्याच्याशिवाय काय म्हणजे.
कालपासून ये. कुठं कालपासून मला ठिमका तरी आहे.
कालपासून चायचा ठिमका ना अशी बोलते बाय माझे.
थर्मासमध्ये आणली असती करून तर बरं वाटलं.
ऐकला म्हणजे चायचा घट किती ती तलब.
ना.
बाय मायचे बाय नाही तर इथं इथं एक टोप आणि गॅस दिला असतं तर बनवून खाल्लं असतं ना, अख्खा दिवसभर टोप ठेवला असतात.
तो नाही, माझी मी ते थर्मासमध्ये आणली असती ना, तर मरायला कामासाठी घरातलं करून माझा सर्व राहून गेला.
हं. हं, हं. मग आणि मग वरून माझ्यावरती नाव
नाही, तुझ्यावर नाव कसा, मला वाटलं का तू कपाट उघडलास ना, तेव्हा मला वाटलं कार्ड आणि फोटो तू घेतला,
घेतलास, बरोबर.
म्हणून मी माझ्या लक्षात नाही मग.
कैदी नंबर 1, कैदी नंबर 2.
काय पण येड्यावानी.
<laughs> विषय गंभीर आहे पण आपला भाऊ खंबीर आहे.
बाहेर कालपासून फोन केला नच नाही काय.
तर मित्रांनो, ऑपरेशनच्या आधी बोललो त्याला जरा पेटपूजेचा कार्यक्रम करण्यासाठी आम्ही विचारलं जे नर्स वगैरे आहेत त्यांना, तर बोलले चालतील, काय प्रॉब्लेम नाही, खाऊ द्या. आता मग चाललो बाहेर नाश्ता आणायला. त्यांना कॅन्टीन आहे पण आता त्यातला त्यांना पसंत येईल का नाही, रात्री जेवण कसं जेवलं ते पण माहिती नाही आम्हाला. आम्ही वॉर्डमध्ये होतो, ते गेले होते तिकडे खाण्यासाठी. आता आम्ही चाललो आहे नाश्ता आणायला. त्याच्यामध्ये पण यांच्या हजार नखरे आहेत, हे पाहिजे ते पाहिजे. बाळा काय आणायचं हे महत्त्वाचं आहे,
गेल्यावरती बघू.
गेल्यावरती फिक्स करू. चला आता नाश्ता काय आहे ते ते बघू, आपण देखील करू आणि मग त्यांना देऊ घेऊन येऊ. निघा.
तरी पण रात सकाळी झाले वाटतं त्यांच्याकडे, त्यांना ऑपरेशनला नेत होते.
तर मित्रांनो, ऑपरेशन झाल्यानंतर आपल्याला किती वाजेपर्यंत सोडतील याचा टायमिंग वगैरे काय नाही. जशी काल आपल्याला गाडी आणायला आली होती तशीच देखील आपल्याला रिटर्न सोडण्यासाठी गाडी आहे, पण त्याचं टायमिंग वगैरे सगळं काय आता म्हणजे सगळ्यांचं ऑपरेशन झाल्यानंतर ते मग टायमिंग ठरेल, डिस्चार्ज वगैरे सगळ्यांना देऊन किती वाजेपर्यंत निघायचं हे आहे. आणि दादासाहेब देखील आलेले आहेत. काय म्हणताय, शुभ सकाळ. काल आपल्या गाडीचे ड्रायव्हर आणि आपले खास दादा आज देखील त्यांचं इथं आगमन झालेलं आहे. आता जाताना पण ना त्यांची भेट होणार आहे काही माहिती नाही, पण बोलू आता भेटलोय तर त्यांना भेटून घ्यावं. चला तुमचं चालू द्या. तर मित्रांनो, असेच आपले आता थोडीफार ओळख झाली असेलच, म्हणजे झालेच, म्हणजे जेणेकरून कधी येण्याचा जर योगायोग आला, त्यांचा नंबर वगैरे घेऊन ठेवलेला आहे, तर आपण इमर्जन्सी इथे येऊ शकतो. आणि ओळख असल्यावरती थोडा काम पण आपलं फास्ट होतं, हे यासाठी ओळख असावी.
प्रत्येकाची असते नसते, पण आपण आलोय तर करून घ्यावी असं माझं मत आहे. तर आता नाश्ता बनण्याचा आणि हा कॉलेज असल्यामुळे ना इथे गर्दी भरपूर आहे, अगदी पुरा पब्लिक, म्हणजे मुलं शिकण्यासाठी पण आहेत आणि काय काय इथे स्थायी म्हणजे राहतात देखील.
आता काय मग काय बोलली तरी तर आता होऊ शकतो, पण तो म्हणतो तर नंतर काय डॉक्टर वगैरे येणार त्यापेक्षा बोला मुंबईलाच करू.
खूप मोठा वॉर्ड आहे. रात्रीचा या व्हिडिओ करत होतो पण एवढं काही करत नव्हतं. आपण बॅक कॅमेऱ्यानं बघूया, जेणेकरून आपला पूर्ण परिसर मी तुम्हाला थोडक्यात दाखवेन.
तर
मित्रांनो, काकांच्या इथं नाश्त्याचं वगैरे घेतलं, म्हणजे आपलं काय पोहे वगैरे होते, पण त्यांना बोललो काहीतरी पोट भरण्यासारखं असं काहीतरी.
बारकी वाटी टाईप आहे ड्रोन.
ड्रोन असतात ना ते प्लास्टिकचे आहेत ना, कागदाचे, यूज अँड थ्रोवाले.
यूज अँड थ्रो पाहिजे.
तर चपाती भाजी घेतले, आम्ही पण नाश्ता केला, तर लगेच बोललो लवकरच निघूया टाईमपास करण्यापेक्षा.
दोन हजार.
आणि पुन्हा वातावरण झालं आहे पावसाचं, आणि सोबत ते खाण्यासाठी ड्रोन, कारण भाजी वगैरे दिलेलं आहे ना, आम्ही येताना काय आणलं नाही. बोललो चला दुकान आहे तिथं घेऊन टाकू आणि मग सरळ निघू. थोड्या वेळामध्ये मॅडम वगैरे आले आहेत तर आम्हाला शोधत बसतील, आल्यावरती दोन ओरडे पडतील, त्यापेक्षा बोललो लवकर निघालेलं बरं. त्यामुळे तिथं व्हिडिओ करत बसलो नाही, चटकन निघालो. चला आता निघताना पहिला पण थोडं आपल्या हॉस्पिटलचा छोटासा एक व्हिडिओही करू, जेणेकरून बोलल्याप्रमाणे होऊन जाईल. तर मित्रांनो, गंमत अशी की जेव्हा वैभव आला होता त्यावेळेला फक्त इथे, म्हणजे आम्ही आता इथे नाश्ता केला, तिथे फक्त तो एकच दुकान होता, बाकी इकडे आजूबाजूला काही नव्हतं. आता टोटली पुरा मार्केट झाला आहे.
काहीच नव्हतं.
थांबा, हे परत पाऊस आला, पाऊस आला. हे इकडे सगळं पुरा डेव्हलप झालेलं आहे आणि आता पाऊस आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओच्या भानगडीत न पडता आम्ही छत्रीबित्री काय आणली नाही, सरळ आता निघतो. हे बघा, हे आपलं हॉस्पिटल.
मधनं.
काल येताना आपण ती व्हिडिओ केलेली आहेच स्टार्टिंगलाच. तर चला निघूया डायरेक्ट. बसून स्टार्टिंगची बिल्डिंग ही, आणि त्यानंतर मग हे इकडे कॉलेज वगैरे, म्हणजे इकडे सगळं वॉर्ड वगैरे आहेत, म्हणजे भरपूर असे वॉर्ड आहेत जिथे आपलं फार डोकं हँग होऊन जाईल. आणि इकडे एक OPD वगैरे सगळं, बँक, ATM सगळं या साईडला आहे. आणि जिथे आपण जातो, जिकडे आपले पेशंट आहेत ते या साईडला पण इकडे चालू आहे. आता पुन्हा पावसाची <laughs> हजेरी लागलेली आहे, ढगं आलेत. हे बघा क्लायमेट आहे का, पुरा क्लायमेट असं झालं आहे.
गेला गेला.
गेला नाही तो, बघ तिकडून बघ, तो बघा जोरात आलेला आहे.
नाही, तो तिकडे गेला ना,
जातोय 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 बोलतोय.
तो तिकडे जातोय जातोय. बाबा आला परत.
आता आला, क्रॉस अँगलने आलेला आहे, पळा. मित्रांनो पावसाची गंमत, आला आला गेला गेला गेला.
मला मला
आणि हा आमचा, ही आमची बिल्डिंग जिथे पेशंट आहेत,
जरा
पेशंट बिचारे किती ते पेशंट. आपली मंडळी कंटाळली असेल ना.
पेशंट.
आणि मेन असं आहे की या हॉस्पिटलच्या त्यांच्या स्वतःच्या ॲम्ब्युलन्स वगैरे गाड्या वगैरे, म्हणजे सोयीसुविधा खूप काही आहे. तर इथे म्हणजे लागणाऱ्या गोष्टी आहेत अवेलेबल आहेत, ते काम फटाफट होतं, फास्ट होतं. आता आपण आतमध्ये चाललो आहे, बघूया आतली धमाल. सकाळपासून म्हणजे जेवढी मंडळी इथे झोपलेली होती त्यांना आता नाश्ता पाणी हे ते साफसफाई वगैरे सकाळी करून झालेलं आहे पूर्णपणे. तर आता सगळे पेशंट म्हणजे अक्षरशः पुरा वॉर्ड भरलेला आहे. पेशंटची काही कमी नसते, रात्रभर सगळं वगैरे चालू असतं. आणि आता रात्री जेवणाचं हे म्हटलं तर पेशंटसाठी वगैरे सगळं जेवणाची सोय असते, फक्त आपली सोय वेगळी करायला लागते, त्याचा केवढा विषय नाही, कारण भाग आहे. तर पेशंटला भेटलं ही मोठी गोष्ट आहे. आता नाश्त्यासाठी खास मात्र म्हणजे सकाळी मिळतं न मिळतं ते माहिती नाही, पण आपण नाश्ता घेऊन आलो कारण त्यांना भूक लागले, त्यांनी खाल्लं की आपला समाधान. जास्त लांब नाही, थोडंसं जवळ आहे. आतमध्ये बाकीच्या पेशंटना ऑपरेशनसाठी घेऊन गेलेत, कारण त्यांचं जे मोतीबिंदूचं जे ऑपरेशन आहे त्यांचं होणार आहे. डॉक्टर वगैरे येऊन आलेत, आपल्या मॅडम येणार आहेत, त्यामुळे मग त्यांचं ऑपरेशन थोड्या वेळात होणार आहे. मग ते सगळं डिस्कस होईल, त्यानंतर मग पुन्हा त्यांना रिटर्न ऑपरेशन थिएटरला घेऊन जातील. आपण आलोय, चला आतमध्ये जाऊया. तर मित्रांनो हे बघा, आमच्या आईसाहेब दोघी पण अशा झोपल्यात ना, जसं का झोप अशी लागते, कसे एवढ्या झोपतात काय माहिती. आणि आम्हाला सकाळी सकाळी लवकर उठून आता त्या निवांत झोपल्यात. तिकडे सगळे पेशंट वगैरे बाकी मंडळी आहेत, इकडे पण आहेत. आपली मंडळी वरती गेलेत, ती काय अजून आलेली नाहीत, थोड्या वेळात येतील, त्यांचा अपडेट आपण घेऊ. आहे श्री उठा. सकाळी बटरनी चहा खाणारी आज चपाती भाजी खाते, केवढा मोठा आनंद होतो बाय म्हणजे. आणि सुद्धा अशी तर काय टेन्शनच नाही, बाय काय भेटेल तो द्या नाही. <laughs> दोन काय द्या ठेवले. सावका सावका सावका, लाजू नका, मागू नका, पोटभर खा.
सकाळी बिस्किट खाल्ला.
दीपाला वापरून.
आज ते.
तर मित्रांनो पुन्हा आता रिटर्न तिकडेच जायचं आहे आपल्याला, ऑपरेशनच्या इकडे. झालं आहे आपलं काम आणि वाट बघून अखेरीस आपली वेळ आलेली आहे. चला या ना, टाटा बाय बाय करा. <laughs> हां बाया हास ग हास. अण्णा बिचारे खुश झाले बघ आपल्याला बघितल्यावरती. नक्की गेलं का आम्हाला टाकून गेलं त्यांना खबरच नाही काय नंबर आहे, पण त्यांना लक्षात राहिला होता काय नंबर माझा.
आम्ही आलेलो ते झालं ना,
मग तेच म्हणजे हसले ते म्हणजे.
कंटाळा झोप यायला लागली.
कोणच नाही दिसत आपल्याकडला.
हो.
झोप यायला लागले.
मग काय करणार?
ऑपरेशन नीट करा.
झालेत का? म्हणजे 1 2 3 4 किती?
ऑपरेशन नीट करा.
2-3 झाले.
हा ऑपरेशन 2-3 झालेत ना? म्हणजे तिकडून इकडून मग इकडे ठेवतात का?
नाही,
तिकडेच ठेवतात ना? ओके
ह्या रूममध्ये ठेवतात, ते बसून ठेवतात त्यांना.
Okay okay.
जरा त्यांना बरं वाटलं की मग बाहेर वाटलं. चक्कर येऊन पडला ते बाहेर काय विषय काय?
काय समज देऊ?
आईचा विषय आहे भाऊ. कृपया चप्पल
बिचारे अण्णा आमचे लय वैतागले, लय म्हणजे लय. त्यांना बोललो होतं नाश्त्यासाठी तुम्हाला हे करू, पण मग
नाश्ता पण नाही केला. मगाशी जायला पाहिजे होतं, आम्हाला द्यायला पाहिजे होतं.
मी बोललो इथे किती वाजता किती नाही.
आता डायरेक्ट स्नेहभोजनाचा कार्यक्रम तुम्ही उरकून घ्या. मित्रांनो चला थोड्या वेळात भेटू.
हॅलो.
तर मित्रांनो फायनली एका डोळ्याचे ऑपरेशन झालेलं आहे. आता आम्ही चाललो आहे पुन्हा खाली रेस्ट करायला. तर दुसऱ्या डोळ्याचं आत्ताच करणार आहेत का पुढच्या महिन्यात बोलवतात ते काय माहिती नाही. बघू आता थोड्या वेळाने आपल्याला कळेल कसं काय ते. तोपर्यंत चला. तर मित्रांनो आता त्यांचं देखील पेटपूजेचं काहीतरी बघायला पाहिजेच आपल्याला, आणि आमच्या देखील पेटपूजेचा पण कार्यक्रम करणं गरजेचं आहे, कारण 1:30 वाजलेला आहे. पेटपूजा झाली की त्यानंतर बाकीचं काय आहे ते आता बघू गेल्यावरती. VIP मंडळी चालले. अरे तो मूवी कोणता? तर मित्रांनो ही हॉस्पिटलची कॅन्टीन आहे आणि सगळी मंडळी इथे जेवायला बसले. आपल्याला पार्सल आहेत, आपले पेशंट आहेत, त्या पेशंटचे पार्सल वगैरे आपण घेतो आणि मग तिथून तसंच जेवायला आपल्याला तिकडे वॉर्डमध्ये जायचं आहे. आणि आपण काय आणलं नाही आहे, त्यामुळे सगळं काय आहे ते कंटेनरमध्ये मिळणार आहे. ते घेतलं की आपण निघणार. त्यानंतर आपण थोड्या वेळात जेवायला येऊ. आता त्यांना तिकडे जेवू द्या, आपण थोड्या वेळात निवांत भेटू. चल. तर मित्रांनो झालो आता थोडा आराम करून, आता फ्रेश होऊन बसलो आहे. आमची मंडळी अजून रेस्ट करतायत, त्यांना चहा पाहिजे. आता बाहेर चाललो आहे, चहा वगैरे आणणार, त्यांना चहा वगैरे देणार. आणि आता आपण व्हिडिओ इथं स्टॉप करूया, कारण हॉस्पिटलमध्ये एवढं नको वाटतं, म्हणजे अगदी डोकं हँग. त्यामुळे मग आता उद्या आपण डायरेक्ट डिस्चार्ज भेटतानाच, म्हणजे सकाळी मॉर्निंगपासून आपण ते घरी पोचेपर्यंत तेव्हा आपण भेटू. चला उद्या सकाळी भेटू.
फोटो काढताय त्याचा.
शुभ सकाळ मित्रांनो, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो आज आपला पेशंटना न्यायचा दिवस आलेला आहे. आज डिस्चार्ज मिळणार आहे. त्याआधी नाश्ता आणण्यासाठी गेलो होतो आम्ही. तर आता नाश्ता वगैरे देऊ सर्वांनी एकत्रच आणला आहे. आधी म्हणजे जेंट्स आणि लेडीज अगोदर एकत्र होतो, पण आता वेगवेगळे केलेले आहे. त्यामुळे मग पहिलं स्टार्टिंगला आपल्या इकडे नाश्ता देऊन मग दुसरीकडे जेंट्स वॉर्डमध्ये, तिकडे पण आपण एक राऊंड मारून येऊ, कारण जेंट्स वॉर्डमध्ये आपण गेलो नाही, इथेच आपण थांबत होतो.
इथे तर दोन झाले ना हो?
आता बघूया पेशंटचे, सगळे पेशंट कसे निवांत बसलेत.
हे दोन झालेले आहेत पहिले त्यांचे दोन. व्हिडिओ करतायत मग.
हो, एकदम छान. बंद करायची. डोळा पुसत असताना मेडिकलमधला कापूस घ्यायचा, तो गरम पाण्यात टाकायचा, तो थंड झाला की हलक्या हाताने पुसून घ्यायचा. ठीक आहे. आणि 8 दिवसांनी आमच्या इथे दाखवायला यायचं. 8 दिवस म्हणजे तुम्ही सोमवारी या. आता आज रविवार आहे ना, हे सोमवारी, मंगळवारी आहे. सोमवारी सुट्टी असते ओपीडीला. जे ओपीडीचे पेपर आहेत तुमचे ते सगळे घेऊन यायचं, ड्रॉप्स वगैरे सगळं घेऊन यायचं. ठीक आहे. आणि परत हां, डोळा चोळायचा नाही, डोळ्याला हात नाही लावायचा, चुलीसमोर जायचं नाही. तुम्ही गॅससमोर स्वयंपाक करू शकता, त्याचं काही नाही. आणि हा चष्मा 24 तास लावून ठेवायचा, फक्त झोपताना काढायचा. ठीक आहे. बाकी काय आता विचार, काय
हॅलो
उगाच विचारायचं, तुला विचारायचं सगळं केलेलं असतंय. ते ते मॅडम सांग लावलेलं आहे, तुम्ही जाताना तुम्हाला सगळं सांगणार.
तर मित्रांनो, पेशंटना आत्ता घ्यावयाची काळजी याबद्दलची माहिती डॉक्टर देत होते आणि सगळ्यांना पद्धतशीरपणे माहिती दिलेली आहे, पण ते पाळतील का नाही याची गॅरंटी सांगू शकत नाही. त्यामुळे काळजी आम्हाला घ्यायची आहे. आता किती ऐकतात नाही ऐकतात तुम्हाला आधीमध्ये व्हिडिओ बघताना कळेलच. तर थोड्या वेळात भेटू.
मग चारच आहे साधारण.
साधारण नाही, बरोबर दिसत आहेत ते. हां.
हे किती आहे?
काल ऑपरेशन लगेच दिसणार नाही, थोडा टाइम लागेल.
इतनी खुशी. हा स्टाईल बघ. हो हो, इतनी खुशी बाय म्हणजे हो भाऊ, इतनी खुशी.
तर मित्रांनो, आता थोड्या वेळात डिस्चार्ज मिळणार आहे. केवढी खुशी ती बाय माझे. चला. ओ.
अरे पाठव तिकडे.
हो मग.
डेरवणला.
हां, डेरवण, आपण डेरवणमध्ये जाऊ.
हा, मग पाठव तिकडे पण.
हां. तर मित्रांनो, आज आमच्या पूर्ण ग्रुपमधले सगळ्यात आवली आणि
आर्थिक स्वागत.
आवली चिवली.
आवली चिवली.
बाबा.
फुटले.
बाबा आमचे काशीनाथ बडवे.
आजच्या संघटनेचे अध्यक्ष आणि पुढारी, आमचे धडाडीचे कार्यकर्ते.
कार्यकर्ते.
काशीनाथ.
कोण कोण तो आपला?
बोला.
नाही, बोलत नाही.
हां, तुमचं नाव काय ते सांगा ना.
आमचे काशीनाथ लक्ष्मण बडवे, करजगाव, बोरोनी, तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी.
ऐकला?
ऐकला.
झाला आम्ही कोकणी ना, टाकू जवळ वेल्डिंग मारून काय जमातली.
वेल्डिंग मारून.
तर आमच्या हे बघा, हे आम्ही सगळा पुरा ग्रुप बसलेलो आहोत. हे सगळे आम्ही दापोलीकर. असं दिसणार नाही, असं बघ दाखवतो तुम्हाला. दिसले? हे बघा, हे सगळे आम्ही दापोलीकर. इकडे म्हातारी मंडळी बसले, तिकडे चालूच आहेत गप्पा.
ते खले.
उवा खाले नू हे चालला या सर या.
हे पडवेकर.
हो हां.
हे पडवेकर, खले, पावशे.
गुलाबकर.
या काय झाला? बोला काहीतरी.
हे कोण? मी कोण आहे? विसारला.
निवलेकर, निवलेकर.
आहेत आपलेच ग्रुप.
निवळकर.
निवडकर.
हां, सगळ्यांची पद्धतशीरपणे ओळख करून दिलेली आहे. झाला, मी कोण?
वाडकर.
मी वाडकर.
वाडकर. आपले कार्यकर्ते पोरं अशीच पाहिजे, असं सांभाळून घ्या.
तर आमची अशी धमाल चालूच राहणार आहे. बिचारा आता कसं म्हणजे सगळं झालेलं आहे ना.
प्रोग्राम झालेला आहे.
हो, प्रोग्राम झालेला आहे. आता निघायची खुशी.
निघायची खुशी, आमची गाडी आहे, वाट बघतोय.
आता आता टाइम ऑफ झालाय. आधी पेट पूजा, मग काम तुझ्या नाही.
12 वाजता पेट पूजा होणार, त्याच्यानंतर आम्ही निघणार.
पेटपूजा झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, बरोबर आहे. गाडी आपली बाकी आहे. गाडी आली, गाडी बसून जायचं नाही?
कुपन बिपन भेटणार?
हो, कुपन पाहिजेत ना?
जेवणच निघाला.
कुपन पाहिजेत ना कुपन?
12 वाजले तुम्हाला घरी
जेवण, जेवणाचं.
जेवणाचं कुपन.
आपलं नाव सांगायचं.
नाव सांगायचं डायरेक्ट VIP माणसं.
आणि देश वाढलेली असते.
मग साधा कामच नाही ना आपला, डायरेक्ट VIP.
घरी पोचायला तुमची गाडी भेटेल, त्यानंतर तुम्ही पुढे जा.
रॉयल एंट्री.
तीनची गाडी कुठे?
इथं व्हिडिओ करते काय?
निघायची खुशी. तर मित्रांनो, फायनली डिस्चार्ज मिळालेला आहे आणि पाठीमागं डिस्कशन चालू आहे, काय कसं काय काय नाही ते ते चालूच असतं त्यांचं. आता आपल्याला जायचं आहे, आधी बघूया खाण्यापिण्याचं कसं काय होतं आहे ते, आणि मग तसंच आपली गाडी काय रेडी आहे, त्यामुळे जाऊन त्यांना सगळं अरेंजमेंट करून आम्ही तसंच बाईक घेऊन निघणार आहोत.
बघूया, बाकी पेशंट मंडळी पण पुढे गेले, आपल्याला पाठीमागे आपणच राहिलो, कारण ते जरा एक फॉर्म भरायचा होता, तो भरला आणि मग आता निघतोय. तर चला.
आपण सुधराय नाही बोलायला.
आपले हे सगळे टोटली मंडळी आलेत काय?
नाही, यायचं
अजून याच्यात बाकी आहेत ना?
हा, बाकी गेले तरी.
कोण बाकी आहे?
आमचा पोरगा बिरगा आहे.
कुलाबकर वगैरे ते
हो, कोल्हापूर आहे.
ओके ओके, त्यांचा नंबर पाहिजे होता सोन्या, घेतला असता. तर मित्रांनो, फायनली आता निघतोय. गाडीमध्ये सगळे पेशंट वगैरे बसवलेले आहेत, तर सगळं काही झालेलं आहे. आता आपल्या अगोदर नेण्यासाठी जे दादा आले होते तेच आज पण आहेत, तर काही टेन्शन नाही आहे. आणि आता डायरेक्ट पुन्हा कधी भेट होईल ना होईल, त्याआधी आम्ही भेटून घेतलेलो आहोत. चला आता निघूया. वैभव, चला, फोन करा. हां, चला लवकरच भेटू डायरेक्ट घरी. तर मित्रांनो, तिकडून डायरेक्ट थेट खेडला थांबलो, तिथून मग भरण्यात आलो दादाच्या इथे, सगळं फ्रेश वगैरे होऊन जेवलो आणि आता पडलो आहे. आता निघणार आहोत घरी. मावशी थांबणार आहे इथेच, त्यामुळे बोललो चला जाता जाता एक ती तरी व्हिडिओ करू. मग आजपासून व्हिडिओ केलेच नाही, कारण फ्रेश वगैरे आंघोळ वगैरे करून झालो, खूप कंटाळा आला होता. मग बोललो नंतर करू निघता निघता. आता थोड्या वेळात निघतोय आम्ही. मावशी जाम बडबडते. चला आता आपण निघूया, पण जाता जाता मावशीला आपण टाटा करू. मावशी बघा बसले कशी निवांत बसले. हे बघ कशी दिसते, कशी दिसते, कशी दिसते. तर मित्रांनो, मावशीला आता टाटा करून आम्ही चाललो घरी. आई साहेबांना फुल पॅकअप. हेल्मेट घातणार आहेस? नको ना? तर चला मित्रांनो, आता डायरेक्ट घरी निघू आणि मग ठरवू व्हिडिओ एंड करायची का बोलायचं. चला. तर मित्रांनो, फायनली घरी पोचलेलो आहोत. आता मातोश्री थोड्या रेस्ट करत आहेत, आम्ही पण फ्रेश होतो आणि आता जेवणाची तयारी. बाकी मग सगळं आता जे सांगितलेलं आहे ते तिला पाळायचं आहे. पुन्हा चेकअपसाठी पुन्हा बोलवले तेव्हा जाऊच, तेव्हा पण भेटू. तर आता भेटूया लवकरच आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मजेत राहा.